Mulund West Ganesh Gawade रोडचा कॉल दिला होता, बँक ऑफ बडोदा. फुटपाथवर एक 60 वर्षीय महिलेचा मृतदेह पडलेला आहे.
गेली 15 दिवसापासून चेंबूर ईस्टमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सिग्नेचर फ्रीमध्ये चालू आहे.
कॉलची माहिती कळवा. मुलुंड 1 कॉल पूर्ण झालाय का?
तर त्यानिमित्त महाराष्ट्राच्या कानाकाना कोपऱ्यातनं आज मुलं त्या ठिकाणी व्हिजिट करतायत सिग्नेचर काढण्याकरिता. तर सदर पोलिसांचं म्हणणं आहे की ह्या ठिकाणी तुम्ही आचारसंहितेचा भंग करत आहात. त्यानिमित्त आम्हाला आज बसंत पार्क पोलीस स्टेशन या ठिकाणी घेऊन जाण्यात येत आहे.
ऑलरेडी बेटा मुलुंड मोबाईल कॉल पूर्ण झालाय का?
आपण सगळेजण पाहू शकता.
15:30चा कॉल होता.
लय मोठे पत्रकार आहे हो.
दादा, आम्ही पत्रकार वगैरे कोणी नाहीये.
हो, पत्रकार नाही. हा, आम्ही पत्रकार वगैरे नाहीये.
आम्ही आणि आमच्या समाजाकडे एकच पॉवर आहे, ती म्हणजे सोशल मीडिया. त्याच्या व्यतिरिक्त काहीच आमच्याकडे
काहीच नाही.
आम्ही
सोशल मीडिया नाही.
हो, ते पण काय कामाची
पण सोशल मीडिया,
पत्रकारिता आमच्याकडे आहेच नाही,
नाहीये. हा,
पण आम्हाला ते सोशल
राहिलेलीच नाहीये.
तेच तर बस मी
मीडिया आम्हाला अधिकार नाही.
येस, बरोबर.
बरोबर आहे.
आम्ही
कोण कोण कुठं काय करता ना त्याचा आपण करूया.
बसंत पार्क पोलीस स्टेशनला या ठिकाणी चाललोय आम्ही आता.
घोषित केले आहे. 16
हो हो ताई, सारखे सारखे घेऊन जातात ना.
तसेच ठाणे अंमलदार चंद्रमौली साहेब यांना कळवण्यात आलेले आहे. गाडीवर अधिकारी SI Rathi. काही संशयित आहे का?
चला, साधा कॅमेरा ऑन राहील.
काय सांगायचं आहे ते?
ठीक आहे ना, चालेल सर, आम्ही सांगतो त्या ठिकाणी.
हा?
3 दिवस ना, 15 दिवस सांगा सर.
हो.
15 दिवसापासून चालू आहे इथे. तुम्ही सगळेजण पाहू शकता की आता सध्या तर मी बसंत पार्क पोलीस स्टेशन या ठिकाणी आलेलो आहे. ही बीट नंबर मोबाईल नंबर 1ची गाडी आहे. हे सर सध्यांतर स्टार्टिंगपासून कंटिन्यू माझा व्हिडिओ घेत आहेत. सरांचं म्हणणं आहे की तुम्हाला ज्या प्रकारे होईल ॲट्रॉसिटी माझ्यावरती टाका, असं सरांनी मला थोड्यापूर्वी वक्तव्य मांडलेलं आहे. जर माझं काय बेताळ वक्तव्य असेल किंवा काय चुकीचं असेल तर मी या गोष्टीबद्दल सरांनी आपण तुम्ही पाहू शकता.
हा,
हा ठीक आहे ना सर, येतोय ना, येतोय येतोय सर, येतोय.
आम्ही येतोय. आम्ही काय गुन्हा दाखल नाही केला.
आम्ही अशातलं गुन्हा काय चुकीचं केलेलं नाहीये सर.
आम्ही गुन्हा दाखल नाही केला. आम्हाला हात नाही लावा.
आम्ही चुकीचं काही केलेलं नाहीये, आम्ही चुकीचं केलेलं नाही.
आम्ही काय चुकीचं नाही केलेले. आम्ही चुकीचं नाही केलंय. भाई व्हिडिओ टाक.
आम्ही पोलीस स्टेशनमध्ये यायला तयार आहोत.
मोबाईल आहे ना तुमच्याकडं साधा? व्हिडिओ का, व्हिडिओ का भाई, व्हिडिओ घे.
काय झालं?
आम्ही आमचं टॅटूचं बाबासाहेबांचं सिग्नेचर काढत होतो. आम्ही आहे ना बाबासाहेबांचं.
मोबाईल पहिले बंद कर रे.
ऐका, मी काय म्हणतो साहेब, मोबाईल ऐका ना, मोबाईल ऐका, मोबाईल नाही चालू राहू दे.
ठीक आहे, तुमचं म्हणणं आहे बंद.
ऐका, मोबाईल आलो, ऐका पहिले, ऐका. इकडे इकडे काय झालं? काय झालं? ऐका साहेब, मी काय म्हणतो, मी सिग्नेचर काढत होतो.
अलाउड नाही का तुम्हाला?
काय काय? नाही नाही, लाईव्ह चालू आहे. लाईव्ह मध्ये काही प्रॉब्लेम नाही.
सर, लाईव्ह चालू आहे माझी, कंटिन्यू लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह मध्ये आम्ही, हा लाईव्ह चालू.
मी ज्यावेळेसपासून सुरुवात केली आहे ना, 15 दिवसापासून माझी कंटिन्यू लाईव्ह चालू आहे.
हा हा, बरं, काय झालं सांगा.
आज सोशल मीडियावरती आज 3 मिलियनच्या वरती सर आमचा व्हिडिओ महाराष्ट्रभर व्हायरल झालेला आहे.
हा हा,
14 एप्रिलपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सिग्नेचर आमच्या चेंबूर मुंबई ईस्ट या ठिकाणी फ्रीमध्ये आहे. तर महाराष्ट्राच्या कानाकाना कोपऱ्यातनं आज मुलं येतो ना सर, येतो.
काय?
बोला काय ते.
सर, चेंबूरमध्ये आहे ना, ईस्टमध्ये आहे ना, न्यू टॅटो शॉप ओपन झालेला आहे, 1.5 महिना झालेला आहे.
कुठल्या ठिकाणी?
हा, चेंबूर ईस्ट सुभाषनगर
कुठल्या ठिकाणी?
शंभर सुभाष नगर तिकडं
संजूस कॉर्नरच्या इथे. तसं 14 एप्रिलपर्यंत तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सिग्नेचर फ्री म्हणून सोशल मीडियावरती 3 मिलियनच्या वरती हा मेसेज व्हायरल झालेला आहे.
बाबासाहेबांची
महाराष्ट्राच्या कानाकानाकोपऱ्यातनं सर तिथं मुले येत आहेत. तर सरांचं म्हणणं आहे की सर 4 दिवस झाले कंटिन्यू पोलीसवाले आम्हाला हेच म्हणतायत की तुम्ही सरांनी आम्हाला ज्या प्रकारे गाईडलाईन सांगितले त्या प्रकारे सगळे फॉलो करतोय सर.
तर
कुठल्या सरांनी तुला गाईडलाईन?
ते ज्या मॅडम आहेत, परत एक ते सर आहेत, ते कंटिन्यू येतात ना, त्यांचे सगळ्यांचे गाईडलाईन्स आहेत.
आहेत दोन चार, हां दोन चार,
50 नंबर ठेवा, 50 नंबर ठेवले, मुलांना लाईनीत ठेवा, लाईनीत ठेवले. आता 50 नंबर कंप्लीट झाले, संपले, तरी सुद्धा सर पोलीस स्टेशनला घेऊन येण्यात येतात.
नाही, काय कसलं कसलं सिग्नेचर आहे?
हां बोल, गाडीत बस.
काय
बाबासाहेब साहेबांची.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 14 एप्रिलपर्यंत सिग्नेचर फ्रीमध्ये मोफतमध्ये ठेवलेले आहे. पर डे दिवसाला मी,
कुठे कुठे तुम्ही करता का ते?
हो आम्ही,
हो सर, आम्ही सगळे आर्टिस्ट आहोत इथे, 5 आर्टिस्ट आहोत.
कोण कोण आर्टिस्ट आहात?
हां मी पण आर्टिस्ट आहे आम्ही.
तू पण आहे
हो
हो, आम्ही आता या ठिकाणी 2च जणांना आम्हाला उचलून घेऊन येण्यात आलेलं आहे सर.
आणि अजून कोण कोण आहे?
हां
हो का? बरं, एक काम करा, जाण्या येण्यासाठी कुठं गडबड होणार नाही, लोकांना त्रास होणार नाही आहे,
बोला सर.
तसं काहीच त्रास नाही होत साहेब.
रस्त्यामध्ये गर्दी होणार नाही आहे.
Yes sir,
हे बघणं फुटपाथ क्लिअर असणे गरजेचं आहे.
फुटपाथ Clear आहे
yes sir.
तुमचं काय शॉप वगैरे आहे का तिथे?
दादा. हो शॉप आहे, फुटपाथ सर्व क्लिअर आहे दादा.
हो, शॉप वगैरे.
हां
एक काम कर, हा?
ट्रॉफिक बिफिक काहीच नाही दादा, तिकडे ट्रॉफिक काहीच नाही.
काहीच नाही, कोणी काही त्रास देत नाही, सर्व गर्दी हा सर्व काही कोणी
पोरांना सगळ्या लाईनीशीर उभा करतात ते.
ठीक आहे, काम करा सूर्यवंशी साहेब,
आमचं
हा सर.
थोडं जाऊन बघून या, लोकांना जर त्रासदायक असेल तर बाजूला बस.
नाही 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 कोणाला त्रासच नाही.
हा
ऐकशील का तू? ऐकशील का तूच म्हणत असेल नाही नाही म्हणून
ऐकलंच पाहिजे साहेब, काय बोलताय?
थांब, ठीक आहे, बोला
ऐकणार आहेस का तू?
हा बोला ना.
तर काय त्रास नसेल लोकांना येण्या-जाण्यासाठी वगैरे, ठीक आहे, चांगल्या पद्धतीचं असेल तर सिग्नेचर बाबासाहेबांचं असेल
सर. आज गेली 15 दिवसापासून त्या ठिकाणी आम्ही हा उपक्रम राबवतोय महाराष्ट्रातून सर.
तर तुम्हाला परवानगी घेतलात का तुम्ही?
हा,
तुम्ही परवानगी घेतलात का पोलीस स्टेशनची?
हे
काय निमित्त परवानगी घेऊ सर, तुम्ही सांगा, मी त्यानुसार परवानगी घेतो.
तुम्ही रस्त्यावर बसताना तू यासाठी कॅम्प तुम्ही करता, सिग्नेचर करता, बर तुला ते बंद करशील का चालू ठेवशील?
नाही लाईव्ह आहे.
नाही सर, ही माझी लाईव्ह कंटिन्यू चालू आहे
नाही,
हा
सर.
चालू आहे तुझं.
हो सर.
हो हो
हा, चांगलं, माझा चेहरा दिसेल असं ठेव.
नाही सर, चेहरा वगैरे
दादांचा पण नाही नाही
माझं
तुमचा
साहेबांचा चेहरा
हा
सहभाग आणि तुमचं सहकार्य
दिसला पाहिजे.
आणि माझं तुझा चेहरा
आम्हाला असेल चांगल्या प्रकारे.
हा साहेब बोलतात आहे
दिसेल असं ठेव.
हो
ना.
असं क्रॉस कशाला करतोस?
नाही नाही क्रॉस
नाही, क्रॉस वगैरे नाही सर.
नको करूस.
सर आज ती जी रील्स आहे ना महाराष्ट्रभर आहे ना, 3 मिलियनच्या वरती व्हायरल झालेली आहे.
नाही ते नको बोलू
चांगली गोष्ट आहे ना, तुम्ही चांगलं काम करत
Yes sir.
ऐका.
असाल चांगली गोष्ट आहे, पण तुमच्या कामामुळे जर लोकांना त्रास होत असेल तर ते मी थांबवणार, एनी how condition थांबवणार.
हो पण नाही नाही कोणाला त्रास नाही होते, नाही होते त्रास नाही होते साहेब कोणाला.
ठीक आहे, एक काम करा.
सदर विषय काय घडला तुझ्यासोबत तो सरांना प्रॉपर सांग.
हा, आणि एक काम कर, दुसरं एक काम करा,
हा
बोला ना.
एक अप्लिकेशन दे बाबा, असं असं बाबासाहेबांचं मी करतोय आणि लोकांना त्रास होणार नाही, जाण्याला त्रास होणार नाही, अशा पद्धतीने बसतो, तरी पोलिसांकडून आम्हाला सरकारची अपेक्षा आहे. एक Letter पाठवून ठेव माझ्या नावाने, सिनियर पीआयच्या नावाने, मी तुला परमिट करतो.
Yes sir, done. Yes
हे पोरांनो, काम करा रे, ऐका,
मला माहिती कोण आला बघायला आलो काय
जर ते बाजूला बसत नसतील, लोकांना त्रास नसेल तर करू दे ना, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, करूया ना आपण.
नाही येत हो साहेब.
काय
हे कुठले?
सर, आतापर्यंत 1,500च्या वरती मुलांना आपण सिग्नेचर फ्रीमध्ये काढलेले आहे.
अरे बाबा, त्याला लिगल परमिशन्स असतात,
ठीक आहे चल त्यासोबत
ठीक आहे ना, चालेल सर,
केलेलं नाहीये.
पण
डन डन.
आणि परत पोलिसांनाच बोलायचं का?
आवर्जून मी लेटर नाही सर, लेटर वगैरे देतो. आम्ही काहीच
हा, लेटर
नाही पण लेटर द्यायचं
पोलिसांना काहीच कुठे त्रास
आणून द्या,
मतलब थोडं यार.
दिलेला नाही. येस सर.
द्या तुम्ही, सकाळी साईन करतो त्याच्यावर.
अर्ज बनवायचं.
आपण करून घेऊ. ठीक आहे?
चालेल ना सर, ठीक.
अजून काय तुमच्या अडचणी?
काय नाही, thank you so much sir.
नाही नाही, तू अजून माझं हे बनव.
काही माझं काही अडचण नाही आहे सर.
अरे हे रील बनव रे, हे रील बनवलं अशी खूप रील बघितलेले आहेत आणि दुसऱ्यांचे रील आम्ही तयार करतो.
नाही, रील्स वगैरे असं काही नाही, काही अडचण नाही आहे. Reels yes sir, yes yes sir, बरोबर, ते तर आहे, खरं आहे.
तुमचं फोटोग्राफी करत असेल पण तुमच्या आयुष्याचं रील आम्ही तयार करतो, लक्षात ठेवायचं.
नाही नाही सर, मी येस सर, बरोबर, तुम्ही yes sir,
आणि कसं भाषा थोडीशी बरी असली ना तर कुणाला त्रास होत नाही, यायचा प्रसंगच येत नाही.
yes sir. नाही ना सर. येस येस सर.
ठीक आहे, चल. आणि गर्दी करायचं नाही तिथे, करून घ्या, लेटर वगैरे द्या, सकाळी मी तुम्हाला परमिट करतो.
नाही नाही, आता ते लेटरचं काम करून घेतो सर्वात पहिले. चालेल, ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, किती चालणार तुमचं आता हे?
14 एप्रिलपर्यंत आहे.
14 एप्रिल पर्यंत प्रॉपर जागा पाहिजे हा, गर्दी वगैरे नाही पाहिजे.
हो सर. नाही, चालेल.
ठीक आहे,
ओके ओके.
चला बरं.
धर, असा पुरा गोल गुर लांबून घे.
चला.
Bring them on camera. Okay.